नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. NMDC कंपनीच्या उत्पादनात वाढ झाली आहे. जून महिन्यात कंपनीचं उत्पादन गेल्या वर्षीच्या 3.37 दशलक्ष टनांवरून वाढून 3.57 दशलक्ष टन झाले. मात्र कंपनीच्या विक्रीमध्ये 3.73 दशलक्ष टनांवरून घसरून 3.58 दशलक्ष टनांवर आली आहे. आर्थिक वर्षात जूनपर्यंत एकूण उत्पादन 9.19 दशलक्ष टनांवरून वाढून 11.99 दशलक्ष टन झाले आहे, तर विक्री 10.07 दशलक्ष टनांवरून वाढून 11.51 दशलक्ष टन झाली आहे. बजाज फायनान्स कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीमध्ये सांगितले की ग्रामीण कर्ज, गोल्ड लोन आणि विमा व्यवसायाचे अध्यक्ष दीपक रेड्डी यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा 30 जून 2025 रोजी व्यावसायिक वेळ संपल्यानंतर प्रभावी झाला आहे. युनियन बँक. युनियन बँकेने लाभांशाची घोषणा केली आहे. बँकेने लाभांश वितरणासाठी रेकॉर्ड डेट 25 जुलै 2025 निश्चित केली आहे. बँकेने 4.75 रुपयांच्या लाभांशाची घोषणा केली आहे. बँकेने गेल्या 10 वर्षातील सर्वात उच्च लाभांशाची घोषणा केली आहे. मारुती सुझुकी कंपनीची जून तिमाहीतील एकूण विक्री 6.3 टक्क्यांनी घसरून 1.68 लाख युनिटवर आली आहे. बाजारात 1.64 लाख युनिट विक्रीचा अंदाज होता. त्याचवेळी देशांतर्गत विक्रीत 12.2 टक्क्यांची घट झाली आहे. एकूण निर्यात मात्र 21.9 टक्क्यांनी वाढली आहे. JSW energy कंपनीच्या सबसिडियरीने राजस्थान विद्युत उत्पादन निगमसोबत 12 वर्षांचा करार केला आहे. हा करार बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीम खरेदी करण्यासाठी करण्यात आला आहे. करार 250 मेगावॅट ते 500 मेगावॅट क्षमतेच्या बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीमशी संबंधित आहे. एशियन पेंट्स कॉम्पिटिशन कमिशनने एशियन पेंट्स विरोधात चौकशीचे आदेश दिले आहेत. ही चौकशी ग्रासिम इंडस्ट्रीजच्या तक्रारीच्या आधारावर करण्यात येणार आहे. या आदेशानुसार अँटी कॉम्पिटेटिव्ह प्रॅक्टिसेस संदर्भातील आरोपांची तपासणी केली जाईल. NIBE कंपनीला देशातील प्रमुख इन्फ्रास्ट्रक्चर आणि संरक्षण क्षेत्रातील कंपनीकडून ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर 28 जून 2026पर्यंत कंपनीला पूर्ण करायची आहे. ऑर्डरची एकूण किंमत सुमारे 23 कोटी रुपये इतकी आहे. अशाच शेअर मार्केटमधील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.